नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील ऐतिहासिक शिवजयंती सोहळ्याची. नारायणगाव येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने तिथीनुसार शिवजयंती उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. प्रतिष्ठानच्या वतीने सकाळी नारायणगाव ते शिवनेरी किल्ला व पुन्हा नारायणगाव अशी मोटारसायकल रॅली उत्साहात काढण्यात आली. सायंकाळी नारायणगावातून शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री शिवव्याख्याते नितीनजी बानगुडे पाटील यांचे शिवव्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमापूर्वी समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचे सन्मान करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, जिल्हा प्रमुख व माजी आमदार शरददादा सोनवणे, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, युवा सेनेचे राज्य विस्तारक गणेश कवडे, शरद चौधरी, बाळासाहेब पाटे, सरपंच योगेश पाटे, राजेश मेहेर, उपसरपंच आरिफ आतार, माया डोंगरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पायमोडे, संतोष वाजगे, आशिष माळवादकर, ज्ञानेश्वर आवटी, भागेश्वर डेरे, अनिल खैरे, राजेश बापते आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात अल्फा डान्स अकॅडमी यांच्या वतीने ऐतिहासिक पावनखिंड या विषयावर नृत्य नाटिका सादर करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेहबूब काझी, अजित वाजगे, हेमंत कोल्हे, मनोज बेल्लेकर यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर आवटी यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
पारही पाडले असणार आणि म्हणूनच कदाचित पुन्हा एकदा नारायणगावला जा आणि माझ्या जन्मभूमीमध्ये पुन्हा एकदा नवा इतिहास घडवा, असं कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं असेल. आणि योगेश बाबू पाटे नावाचा शिवभक्त ती शिवछत्रपतींनी दिलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांबरोबर इथं हे सगळं कार्य उभारत असतं. खर तर माणूस गेल्यावर त्यांचे पुतळे स्मारक जरूर उभा राहतात, पण एखाद्या माणसाच्या हयातीतच त्याच्या कर्तृत्वाची स्मारक उभा राहिली तर हे भाग्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलं. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले. आंध्रातल्या त्या मुक्कामात महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आल्यावर महाराजांनी मंदिराचा परिसर निहाळला आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण या मंदिराला घाट नाहीये. आंध्राच्या त्या मुक्कामात महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले.
आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, त्या मंदिराला घाट नाही हे अनेकांना कळालं असेल, पण त्या मंदिराला घाट बांधायला हवेत नव्हे, ते बांधले ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी. नसते बांधले तरी काय अडचण नव्हती. महाराजांना सांगता आला, तो भाग कुठे माझ्या मतदारसंघात येतो, आपण महाराष्ट्राचे मंदिर आंध्रमध्ये. पण हा संकुचित विचार महाराजांनी केला नाही. श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट महाराजांनी बांधून काढले. एका दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतले आणि कळसाचं दर्शन घेण्यासाठी महाराज बाहेर आले. महाराजांनी कळसाकडे बघितले आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या छतावर प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण दक्षिणेच्या बाजूचं गोपूर बांधायचं राहिलंय, चौथं गोपूर अपुरा. महाराजांनी तत्काळ आंध्र प्रदेश मधल्या मजुरांना बोलावलं, हे राहिलेलं चौथं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली. महाराजांनी तत्काळ पैसे दिले, हे गोपूर बांधून पूर्ण करा. आणि महाराज मजुरांना पैसे देऊन पुढच्या मोहिमेला रवाना झाले. आंध्राच्या त्या मजुरांनी महाराजांनी दिलेल्या पैशाच्या बळावर श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. आणि गोपूर बांधल्यानंतर ते सगळे मजूर एकत्र बसले, चर्चा सुरू झाली, ऐसा राजा होणे नाही. अरे किती
सोहळा साजरा करा. आणि आता म्हणून खरं तर सगळेजण म्हणतो ते वरती येऊन बसा, पण 15 5 20 वर्ष आले, मग आता नवीन पिढी आली पाहिजे आणि म्हणून खरं तर सवय लावून घेतली पाहिजे खाली बसायची, म्हणून ही नवीन पिढीची सुरुवात करा. कारण 20 वर्ष सातत्याने हे स्टेज जर आपण वापरत असू तर आता मात्र आपल्याला ह्या स्टेज पुरतं या स्टेजवर तुम्ही दुसरा अर्थ घेतला. प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढची येणारी सगळी शिवजयंतीची धुरा ही पुढच्या वर्षीपासून निश्चित स्वरूपात नवीन पिढीकडे द्यायचा प्रयत्न. खरं तर शिवजयंतीच्या माध्यमातून हा जो सोहळा उत्सव आपण सगळा साजरा करतो, खरं तर याच्या यशाचं गमक काय असेल? दोन गमक. एक नितीनजी बांदगुडे सरांचं अमोघ वक्तृत्वाचं असलेलं व्याख्यान आणि दुसरी मात्र तुम्ही सगळेजण इथंच एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसाद असतो की दरवर्षी जशी शिवजयंती जवळ येत लागतील तस तसे प्रतिष्ठानच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या अंगात एक वेगळ्या प्रकारचं वारं बसू. मग ती वेश बनवायची असेल, मग ती ट्रॉली बनवायची असेल, मग वेगवेगळे देखावे सादर करायचे असतील, यासाठी मात्र सगळेच्या सगळे साधारण एक महिनाभर आपले सगळे काम.